Welcome from once to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती दोन हजार पंचवीस जी आहे त्या संदर्भात महत्त्वाची माहिती बघणार आहोत. शिक्षक भरती दोन हजार पंचवीस जी आहे ती टप्प्याटप्प्यामध्ये होण्याची शक्यता आहे. काय आहे नेमकं कारण आणि सगळे कोणकोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या होणार आहेत त्या संदर्भात जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या शिक्षक भरती संदर्भात, टीईटी परीक्षा, tait परीक्षा किंवा pavitra portal या संदर्भात कोणत्याही प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईटचं नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा video. Telegram channel, WhatsApp channel आणि बाकी चॅनलचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर सगळ्यात अगोदर बघा, आता सद्यस्थितीमध्ये pavitra portal जे आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये सुरू होईल. पवित्र पोर्टलवर registration ची प्रक्रिया जी आहे ती अजून बाकी आहे. म्हणजे pavitra portal दोन हजार पंचवीस साठी नोंदणी प्रक्रिया किंवा registration अजूनही सुरू झालेलं नाहीये, ते येणाऱ्या काही दिवसामध्ये सुरू होईल. पुढचा व्हिडिओ जो आहे त्या संदर्भात असणार आहे, तो नेमका कधी सुरू होणार आहे, ठीक आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. तर पवित्र पोर्टलचं कामकाज जे आहे सुरू होईल, पवित्र पोर्टलवर registration ची प्रक्रिया सुद्धा सुरू होईल. पण त्यानंतर जे होणार आहे म्हणजे शिक्षक भरती दोन हजार पंचवीस जी होणार आहे तर ती कशा पद्धतीने होणार आहे त्या संदर्भात आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिले महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शिक्षक भरती दोन हजार पंचवीस जी आहे, आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी tait exam दोन हजार बावीस दिली होती आणि जे भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होते मागच्या भरतीमध्ये, ठीक आहे, तर दोन हजार बावीसला जशी भरती प्रक्रिया झाली त्याच पद्धतीनं दोन हजार पंचवीसची भरती प्रक्रिया सुद्धा होण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळपास ninety nine point nine percent chances आहे जशी तशी होण्याची, ठीक आहे. तर त्याच्या मागचं काय काय गोष्टी होणार आहेत, कशा होणार आहेत ते सुद्धा बघणार आहोत. बघा, सगळ्यात पहिले महत्वाची गोष्ट केल्या जाईल, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस ही टप्प्याटप्प्यामध्ये होणार आहे का, तर त्याचा आन्सर जे आहे ते शक्यतो हो आहे, ठीक आहे. त्याच्या मागचं कारण सुद्धा सांगतो आणि कशा कशा गोष्टी होणार आहेत ते सुद्धा सांगून देतो. सगळ्यात पहिले महत्वाचं pavitra portal म्हणजे आता सद्यस्थितीमध्ये tait exam दोन हजार बावीसचे जे कन्वर्ट राऊंड राहिलेले आहे ते कन्वर्ट राऊंड होतील आणि कन्वर्ट राऊंड झाल्यानंतर pavitra portal शिक्षक भरती दोन हजार पंचवीस साठी ऍक्टिव्हेट केला जाईल, ठीक आहे. म्हणजे पवित्र पोर्टलवर थोडक्यात नोंदणी प्रक्रिया जी आहे किंवा registration ची प्रक्रिया जी आहे ती सुरू केल्या जाईल. आता पवित्र पोर्टलवर registration केलं जाईल ते नवीन विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे येणाऱ्या काही दिवसामध्ये जी शिक्षक भरती होणार आहे दोन हजार पंचवीसची, त्यासाठी विद्यार्थ्यांना registration ची प्रक्रिया किंवा नोंदणी प्रक्रिया पवित्र पोर्टलवर सुरू करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यात येईल. नंतर त्यानंतर जे आहे संच मान्यता दोन हजार चोवीस जी आहे दोन हजार चोवीस पंचवीस एका साईडला सुरू आहे. वेगवेगळ्या ज्या आस्थापना आहेत त्यांनी प्रत्येक आस्थापनेने स्वतःची संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस जी आहे ती करून घेणं आवश्यक आहे. जर त्यांना पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करायची असेल तर तशा प्रकारचे आदेश सुद्धा त्यांना देण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे संच मान्यतेचं जे कामकाज आहे ते सुद्धा सुरू आहे. आता शिक्षक भरती दोन हजार पंचवीस कशी प्रक्रिया राबवली जाणार आहे तर बघा, सगळ्यात अगोदर पवित्र पोर्टलचं कामकाज सुरू झालं, विद्यार्थ्यांची एका साईडला registration ची प्रक्रिया सुरू होईल. registration सुरू झाल्यानंतर registration ची प्रक्रिया शक्यतो निवडणुकीच्या अगोदर पूर्ण केल्या जाईल, कारण की येणाऱ्या काळामध्ये निवडणुका लागू शकतात, त्याच्यामुळे आचारसंहिता जर लागली तर त्यावेळेस या बाकीच्या प्रक्रिया राहतील जशा तशा. त्याच्यामुळं पवित्र पोर्टलवर registration ची प्रक्रिया जी आहे ती निवडणुकीच्या अगोदरच करून घेण्याचा शासनाचा मानस आहे. ठीक आहे, तर ते लवकरात लवकर होईल. दुसरं राहिलं संच मान्यतेच्या ज्या गोष्टी आहेत, संच मान्यतेसाठी वाढीव मुदत जी आहे आस्थापनांना मिळू शकते. त्या संदर्भात त्यांनी जर समजा एखाद्या आस्थापनेची संच मान्यता जर बाकी असेल किंवा राहिलेली असेल तर त्यावेळेस त्यांना मुदत दिल्या जाऊ शकते मे बी. ठीक आहे, आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा तो आहे शिक्षक भरती दोन हजार पंचवीस खरोखर टप्प्याटप्प्याने होणार आहे का? तर त्याच्या मागचं बघा, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस कशी होणार आहे. तुम्ही tait exam दोन हजार बावीस दिलेली आहे. ठीक आहे, तर tait exam दोन हजार बावीस मध्ये ऍक्च्युली काय झालं होतं, जेवढी पदसंख्या रिक्त होती तर त्या रिक्त पदसंख्येपैकी ऐंशी टक्के पदभरतीस मान्यता मिळाली होती. ठीक आहे, आणि नंतर दहा टक्के त्यातले सुद्धा दहा टक्के पद जे आहेत कपात करण्यात आले आणि सत्तर टक्के पदभरतीसाठी जे आहे पदभरती केल्या गेली. फेज वन मध्ये एकवीस हजार काहीतरी समथिंग पद आले होते फेज वन मध्ये. नंतर फेज वन कंप्लीट झाला, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची निवड झाली, काही विद्यार्थ्यांची, काही उमेदवारांची. नंतर फेज टू जो आहे, फेज टूची प्रक्रिया जी आहे ती सुद्धा राबवली गेली. फेज टू साठी विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा आणि विथ इंटरव्ह्यूच्या जागा, विथ इंटरव्ह्यूच्या जवळपास आठ नऊ हजार जागा आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या दोन तीन हजार जागा ज्या आहेत त्या म्हणजे जवळपास नऊ ते अकरा हजाराच्या आसपास जी आहे ही पदसंख्या होती फेज टूची. तर यापैकी दोन्ही ठिकाणी म्हणजे फेज वन किंवा फेज टू मध्ये ज्या ज्या ठिकाणी उदाहरणार्थ समजा माजी सैनिक, नंतर उर्दू, नंतर अजून समजा समांतर आरक्षणमधले काही ठिकाणी जिथे उमेदवार उपलब्ध झाले नाही किंवा रिक्त अपात्र आलेले उमेदवार, मग यांच्या ज्या जागा आहेत त्या जागा कन्वर्ट होऊन येणार आहेत tait दोन हजार बावीस साठी. ते राऊंड लवकरच होतील, ते तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये दिसेल. ठीक आहे, आता जशी जशा प्रकारे tait दोन हजार बावीस झाली आणि त्यानंतर होणारी शिक्षक भरती झाली, त्याच पद्धतीनं शासनाचं मानस आहे की दोन हजार पंचवीसची शिक्षक भरती केल्या जाईल. आता ती कशी होऊ शकते त्या संदर्भात बघा माहिती कशी आहे. तर सगळ्यात पहिले अगोदर संच मान्यता केल्या जाईल, म्हणजे पवित्र पोर्टलवर एका साईडला registration होईल विद्यार्थ्यांचं, दुसऱ्या साईडला संच मान्यतेचं जे कामकाज आहे, संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसचं कामकाज जे आता सद्यस्थितीमध्ये सुरू आहे ते जसंच्या तसं सुरू राहील. आस्थापना ज्या आहेत स्वतःची संच मान्यता करून घेतील. संच मान्यता पूर्ण झाल्यानंतर निवडणुका किंवा आचारसंहिता लागल्यानंतर याची ही जी आकडेवारी आहे रिक्त पदसंख्या जी आहे शिक्षकांची ती समोर येईल. पूर्ण शिक्षक रिक्त पदसंख्या समोर आल्यानंतर त्यापैकी किती पदांसाठी भरती प्रक्रिया करायची, शंभर टक्के पदभरतीचा प्रस्ताव जो आहे तो अजूनही मंजूर होईल कदाचित, पण किती पदांसाठी भरती प्रक्रिया करायची तर शक्यतो शंभर टक्के पदभरतीच यावर्षी केलं जाईल. पण जेवढ्या काही जागा रिक्त आहे त्यातल्या काही जागा फेज वनमध्ये आणि काही फेज टू मध्ये येऊ शकतात. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे शिक्षक भरती दोन हजार पंचवीस मध्ये ज्या काही जागा येतील तर जे काही रिक्त पदसंख्या येईल संच मान्यता दोन हजार चोवीस झाल्यानंतर ती किती असो, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार, जेवढी काही पदसंख्या रिक्त असेल त्यापैकी किती पदसंख्या आपल्याला भरायची त्या संदर्भात निर्णय घेतला जाईल. अगोदर निर्णय झाल्यानंतर तेवढी पदसंख्या जी आहे पवित्र पोर्टलवर येईल आणि पहिला टप्पा जो आहे शिक्षक भरतीचा तो राबवला जाईल. आता तुमचा प्रश्न असा असेल की पहिल्या टप्प्यासाठी मग जागा किती येऊ शकतात, तर पहिल्या टप्प्यासाठी कमीत कमी मिनिमम दहा बारा किंवा पंधरा हजारापर्यंत किंवा मे बी एक्सटेंड केला आपण लांबवलं तरी सुद्धा वीस हजारापर्यंत पदभरती जी आहे पहिल्या टप्प्यामध्ये केली जाऊ शकते, होऊ शकते. ठीक आहे, जर त्यांना दोन टप्पे राबवायचे असतील तर, म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये जास्त जागा आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये थोड्या ज्या जागा आहेत कमी जागा त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये, म्हणजे पंधरा ते वीस हजाराच्या आसपास पहिल्या टप्प्यामध्ये आणि आठ नऊ किंवा दहा हजाराच्या आसपास जागा ज्या आहेत दुसऱ्या टप्प्यामध्ये याव्या, अशा प्रकारचे आपण एक्सपेक्टेशन ठेवतोय सध्या की एवढ्या जागा आल्या पाहिजेत पवित्र पोर्टलवर, जेणेकरून तीस हजार पदांपर्यंत जे आहे पदभरती केल्या जाऊ शकते. आता हे कशावर डिपेंड असणार आहे, तर संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसवर डिपेंड असणार आहे की एकूण रिक्त आकडेवारी किती समोर येते, त्यापैकी शासन किती भरते, भरल्यानंतर पहिल्या टप्प्यात किती आणणार आहे, टप्पेवारीनुसारच शिक्षक भरती होणार आहे, त्यात काही वाद नाही. ठीक आहे, तर पहिल्या टप्प्यामध्ये किती पदसंख्या येईल ते, आणि नंतर पहिला टप्पा झाल्यानंतर दुसरा फेज जो असणार किंवा सेकंड फेज जो असणार आहे त्याच्यामध्ये किती पदसंख्या भरायची, जी काही पदसंख्या असेल ती पवित्र पोर्टलवर आणायची. आता यात अजून एक ट्विस्ट आहे, कसा बघा, जर समजा जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्था, त्याच्यामध्ये अनुदानित, अंशतः अनुदानित आणि विनाअनुदानित यांचं सुद्धा वेगवेगळं प्रमाण आहे. म्हणजे थोडक्यात जिल्हा परिषदेमध्ये जर समजा जेवढी व्हॅकन्सी आहे ती समोर येईल, नगरपालिका महानगरपालिकेमध्ये जेवढी व्हॅकन्सी आहे ती सुद्धा समोर येईल संच मान्यता झाल्यानंतर, आणि खाजगीची जी काही संख्या आहे ती सुद्धा समोर येईल. पण खाजगीचं कसं असतं तुम्हाला माहित आहे, एखादी खाजगी शाळा असली तर एखादी खाजगी शाळा काय करते, समजा फॉर एक्झाम्पल जर तिला पवित्र पोर्टलनुसार पदभरती करायची असेल तर ते अगोदर संच मान्यता करावं लागेल त्यांना. संच मान्यता केल्यानंतर किती शिक्षकांची गरज आहे आणि किती शिक्षकांची जाहिरात आपल्याला पवित्र पोर्टल द्यायची हे ठरवतील आणि त्यांची जाहिरात ते पवित्र पोर्टल अपलोड करतील. पण खाजगीमध्ये त्या स्वतः त्या आस्थापनांनी जे आहे स्वतःची जाहिरात देणं खूप आवश्यक आहे, तरच खाजगीच्या जागा पवित्र पोर्टलवर येऊ शकतात. पण तरी सुद्धा तुम्हाला एक शुअरिटी देऊन टाकतो मी या व्हिडिओमध्ये की पहिल्या टप्प्यामध्ये जास्तीत जास्त पदसंख्या येईल आणि दुसरा टप्पा जो आहे त्याच्यामध्ये ज्या काही जागा असतील जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्था त्यांच्या सगळ्या अनुदानित, अंशतः अनुदानित किंवा विनाअनुदानित यांच्या सर्व संख्या जी आहे फेज टू मध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर अशा प्रकारची पदभरती दोन हजार पंचवीस मध्ये केल्या जाणार किंवा केल्या जाण्याची शक्यता आहे आणि ही गोष्ट तुम्हाला मी आत्ता सांगतोय. ठीक आहे, आतापर्यंत कुणी सांगितले नाही, मी पहिल्यांदा सांगतोय तुम्हाला की शिक्षक भरती दोन हजार पंचवीस जी आहे ती कदाचित फेज वन फेज टू जसे मागची भरती झाली टप्प्यामध्ये दोन टप्प्यामध्ये, तशीच या प्रकार या पद्धतीनं या वर्षीची पदभरती सुद्धा केल्या जाऊ शकते. मी तुम्हाला अगोदर काय सांगतोय, मी तुम्हाला शक्यता सांगतोय किंवा अशा प्रकारची सद्यस्थितीमध्ये सिच्युएशन आहे, तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये असं नाही म्हणायला पाहिजे की शिक्षक भरती एकाच टप्प्यामध्ये व्हायला पाहिजे. सगळ्या अभियोगधारकांचं मत आहे की शिक्षक भरती दोन हजार पंचवीस जी आहे जेवढ्या काही जागा येतील त्या सगळ्या जागा एकाच टप्प्यामध्ये आल्या पाहिजे.
ठीक आहे. पण जर समजा शासनानं जे आहे शासनानं जर सांगितलं की नाही आम्ही पदभरती जी आहे दोन हजार बावीसची पदभरती जशी झाली त्याच पद्धतीनं दोन हजार पंचवीसची भरती प्रक्रिया होणार आहे, तर त्यावेळेस टप्पा एक आणि टप्पा दोन अशा प्रकारची पदभरती शक्यतो केल्या जाऊ शकते. पण ही काय आहे एक्सपेक्टेशन आहे किंवा हे मे बी आहे, may be or may be not, म्हणजे हे होऊ शकतं हे होऊ शकत नाही. ठीक आहे, तरी सुद्धा तुम्हाला अवेअर करणं माझं काम होतं. I hope हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुमचं काय मत आहे, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस टप्प्यामध्ये व्हायला पाहिजे किंवा एकाच वेळेस सगळी पदसंख्या भरायला गेली गेली पाहिजे, या संदर्भात तुमचं जे मत आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. दुसरा व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण की तो पवित्र पोर्टल कधी सुरू कार्यान्वित होणार आहे त्या संदर्भात असणार आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप चॅनलची लिंक्स आणि बाकीच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन किंवा सबस्क्राईब करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.